प्रकारच्या लेंड्या असलेलं, प्रत्यक्षात वजन मापे चुकीचं असलेलं या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलेलं आहे आणि हा जो कोणी ठेकेदार आहे त्याला तात्काळ अटक करावी, तसेच हे गोदाम तात्काळ सील करावे आणि जे अधिकारी यामध्ये मिलीभगत आहेत, ज्यांचं अशा प्रकारच्या कारस्थानाला सहकार्य आहे, त्या अधिकाऱ्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. या मागणीसाठी आम्ही येणाऱ्या 26 जानेवारीला रास्ता रोको आंदोलन.
सांगोला तालुक्यातील कमलापूर गावामध्ये मुलांच्या या ठिकाणी शालेय पोषण आहारात जे या ठिकाणी पिठामध्ये तांदळामध्ये उंदराच्या लेंड्या आढळून आल्या आणि हे खरं तर पुरोगामी म्हणवलं जाणारा सांगोला, पुरोगामी म्हणवला जाणारा महाराष्ट्र आणि देशाचं हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात अगदी सर्वसमावेशक शेवटच्या घटकाला न्याय मिळावा अशा पद्धतीनं संविधानात तरतूद केलेली आहे. संविधानामध्ये या ठिकाणी गोरगरिबांना मोफत शिक्षण देणं, त्यांना मोफत चांगल्या पद्धतीचं आरोग्य देणं किंवा त्याच्या एकंदरीत सर्व त्याच्या जीवाची काळजी घेणं हे शासनाचं या ठिकाणी कर्तव्य असताना खरं तर आज जो चीड आणि संताप आणणारा जो प्रकार झालेला आहे की या भागातील आज खरं शाळेकरी शाळेची मुलं सुद्धा आज खरं तर सुरक्षित नाहीत, इथला कामगार सुरक्षित नाही, इथली महिला सुरक्षित नाही. अशा पद्धतीनं राज्यकर्ते आज जर राज्य करत असतील आणि शेवटच्या घटकातल्या माणसाला जर भविष्यकाळात पुढे जाऊन जर न्याय मिळत नसेल तर याच्यासारखी या ठिकाणी दुर्दैवी घटना असू शकत नाही. आणि कमलापूरमधील घडलेली जी घटना आहे या घटनेतील या ठिकाणी संबंधित ठेकेदार असेल किंवा त्या अनुषंगानं त्या संबंधित जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांची तात्काळ या ठिकाणी चौकशी करून संबंधित ठेकेदारावरती या ठिकाणी कठोरातले कठोर गुन्हा दाखल करून भविष्य काळामध्ये या ठिकाणी या तालुक्याबरोबरच महाराष्ट्रातल्या एवं देशातल्या गोरगरीब वंचित उपेक्षितांच्या या ठिकाणी असणाऱ्या शैक्षणिक आणि आरोग्याची या ठिकाणी शासनानं गंभीरतेनं दखल घेऊन त्यांना या ठिकाणी भविष्य काळामध्ये न्याय द्यावा अशा पद्धतीची मागणी मी या ठिकाणी करतो आहे.
साहेब नमस्ते, बाळासाहेब मागडे बोलतोय, पत्रकार, थिंक टँक मीडिया.
हा, नमस्कार.
ते ते नमस्ते सर. कमलापूरचं ते एक प्रकरण होतं, ते शालेय पोषण आहारात काय ते उंदराच्या लेंड्या वगैरे आढळल्या असा काहीतरी विषय होता तो.
हा.
तर त्याबद्दल काय कारवाई वगैरे काय केली काय सर?
हा साहेब, ते बंद केलंय आम्ही गोडाऊन.
बर.
हा, अधीक्षकांना सांगितलंय. आता मी पुणे बोर्डात आलोय.
बर सर.
इथलं बोर्डाची मिटिंग अधीक्षकांना सांगितलं साहेब. काल आम्ही होतो तिथं, रात्री जाऊन आलो तिथे.
बर, काय कारवाई काय केली साहेब नेमकी?
बंद केले साहेब ते, आता सध्या लॉक टाकले त्याला.
सील केलंय का?
वरिष्ठ, हा सील केलंय. वरिष्ठांच्या कानावर घालतोय आम्ही सगळं. त्यांचं पुढील ते मार्गदर्शन होईल त्याप्रमाणे कारवाई करू.
बर बरं साहेब, प्रकार काय नेमका तो?
काय तिथे ह्यांनी त्या तिथल्या स्थानिक नागरिकांनी रात्री भेट दिली अचानक तिथे गोडाऊनला.
बर.
त्यानंतर आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही तिथे गेलो.
बर, पण वस्तुस्थिती आहे का तशी?
आणि त्यांचं ते दिसलंय बरं का तिथे ते, पण त्यामध्ये आम्ही सील केलं. आता वरिष्ठ बघतील तिथे तिथं आल्यानंतर.
बरं बरं. आणि तो कोणत्या विद्यार्थ्यांना म्हणजे शालेय पोषण आहार होता का दुसरं काय होतं नेमकं सर ते?
हा, तेच आहे, साधे पोषणच गोडाऊन आहे ते वाटपदाराचं.
बर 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 बर. मग त्याच्यावर तुम्ही आता सील केले, पुढे भविष्यात ते म्हणजे पुढच्या टप्प्यात त्याच्यावर काय कारवाई किंवा काय ऍक्शन घेणार?
नाही, ते आता as it is रात्री जशी स्थिती आहे ना तसंच आम्ही सील केलंय ते.
बर.
ते आता वरिष्ठांना सांगून वरिष्ठांकडून कोण वरिष्ठ कार्यालयातून आले तर त्या त्यांच्या समोर आम्ही ओपन करणार आहे. ते मग ते पंचनामा वगैरे करतील सगळे.
मग ते आता सध्या बंद राहणार आहे आणि पर्यायी व्यवस्था वगैरे काय नियोजन केलंय का?
हा, चालू साहेब. आता कालच झाले रात्री.
हम्म
आता आणि अचानक आम्हाला बोर्डाची मीटिंग लागली, त्यामुळे बोर्डात चाललोय.
हम्म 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 हम्म.
तिथं अधीक्षकांना मी सांगितलं, अधीक्षकांनी लॉक केलेलं सगळं त्यांच्याकडे ठेवलेलं आहे.